Hello friends, नमस्कार. The tasty dish तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण आंबट गोड तिखट चवीचा चटपटीत कैरीचा छुंदा कसा तयार करायचा ते पाहणार आहोत. यासाठी इथे मी अर्धा किलो कैऱ्या घेतलेल्या आहेत. कैऱ्या आधी स्वच्छ धुवून कोरड्या करून घ्यायच्या आणि आता या कैऱ्या आपण पील करून घेऊ. याचं देठ काढून घ्यायचं. याप्रमाणे कैऱ्यांचं साल काढून घेतल्यानंतर आता आपल्याला कैऱ्यांचा जाड किसणीच्या साहाय्याने किस करून घ्यायचा आहे. कैऱ्या घेताना कडक पाहून घ्यायच्या. याप्रमाणे अशा पांढऱ्या शुभ्र कैऱ्या घ्यायच्या. फिकट आणि थोड्या नरम असलेल्या कैऱ्या घ्यायच्या नाहीत. कैऱ्या अशा पील करून घेतलेल्या आहेत. आता या कैऱ्यांचा आपण किस करून घेऊ. जाड किसणीने याप्रमाणे आपल्याला याचा असा किस करून घ्यायचा आहे. कैऱ्या कडक असतील तर याचा किस पण छान होतो आणि फिकट कैऱ्या असतील तर मग वर्षभर टिकत नाही हा छुंदा, त्यामुळे कैऱ्या कडक घ्यायच्या. यामुळे आपला छुंदा पण छान तयार होईल. आता हा कैरीचा किस जो आपण करून घेतलेला आहे तो एका जाड कढईत काढून घेऊ. कढई जाडच घ्यायची यासाठी. आता यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. या कैऱ्या आंबट आहेत म्हणून यामध्ये मी अर्धा किलो कैऱ्या घेतलेल्या आहेत, तर अर्धा किलो साखर घालत आहे. तुम्ही घेतलेल्या कैऱ्या जर का आंबट नसतील जास्त तर साखरेचं प्रमाण तुम्ही कमी करू शकता. तोतापुरी कैरी घेतलेली असेल तर यामध्ये अर्धा किलो साखर लागणार नाही, साखर थोडी कमी घालायची. साखर घातल्यानंतर आता हे मिश्रण आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. साखर घेताना पांढरी शुभ्र घ्यायची, कारण आपल्याला याची मळी वगैरे काढता येणार नाही, म्हणून पांढरी शुभ्र साखर घ्यायची. आता यावर 4 तासासाठी झाकण ठेवू, तोपर्यंत मसाला करून घेऊ. कढईत 1 चमचा जिरे, 1 छोटा दालचिनीचा तुकडा, 1 हिरवी विलायची आणि 5 काळे मिरे घेतलेले आहेत. आता आपल्याला हा मसाला 1 मिनिट भाजून घ्यायचा आहे. खूप जास्त लालसर करायचा नाही मसाला. मसाला भाजून घेतला की थोडा थंड होऊ द्यायचा आणि खलबत्त्यात काढून घ्यायचा. कुटून घ्यायचा आहे हा मसाला आपल्याला. मसाला कुटण्याच्या आधी यामध्ये हिरवी विलायची घातलेली आहे, ही सोलून यात घालायची आणि मग कुटून घ्यायची. याप्रमाणे आपण हा मसाला असा कुटून घेतलेला आहे. आता हा कुटलेला मसाला आपण साईडला ठेवू. 4 तासानंतर या कढईवरचं झाकण काढलेलं आहे. याप्रमाणे याला असं पाणी सुटलेलं आहे. यामध्ये साखर चांगली मिक्स झाल्यानंतर याला असं पाणी सुटतं. यामध्ये अजून खाली साखर राहिलेली आहे, पण आपण हा छुंदा तयार करू तेव्हा ही साखर चांगली मेल्ट होईल. आता यामध्ये अर्धा चमचा मीठ घातलेला आहे, मीठ जास्त घालायचं नाही. यामध्ये आपण कुटलेला मसाला घातलेला आहे. आता हे मिश्रण आपण चांगलं मिक्स करून ठेवू. ही कढई आता गॅसवर ठेवायची. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे. आता हा जो छुंदा आहे तो गॅसची फ्लेम कमी ठेवून आपल्याला 8 ते 9 मिनिटे शिजवून घ्यायचा आहे. हळद घातल्यानंतर परत हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं. सतत हलवत राहत याप्रमाणे आपल्याला हा छुंदा तयार करून घ्यायचा आहे. यामध्ये जो मसाला टाकलेला आहे तो मी तुम्हाला अर्धा किलो कैरीसाठी दाखवलेला आहे. तुम्ही जर का कैऱ्या जास्त घेतल्या असतील तर मसाल्याचं प्रमाण वाढवावं लागेल.
याप्रमाणे सतत हलवत राहत आपल्याला हा छुंदा असा तयार करून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता याला आता अशी उकळी आलेली आहे. याचा पाक आपल्याला 2-3 वेळेस चेक करायचा आहे. खूप कडक पाक करायचा नाही, नाहीतर छुंदा तयार करून घेतल्यानंतर हा जो छुंदा आहे तो कडक होईल, छान ज्युसी हा छुंदा तयार होणार नाही. आता आपण याचा पाक चेक करू. पाक तुम्ही चमच्यावरून हे मिश्रण थोडंसं घेऊन पण चेक करून घेऊ शकता किंवा एका प्लेटमध्ये थोडंसं मिश्रण टाकायचं. हे पहा, याला अजून चाचणी आलेली नाही आहे. हा अर्धाच तार आलेला आहे, म्हणजे हा तारमध्येच मोडतो. आता आपण प्लेटमध्ये थोडंसं मिश्रण टाकून आपण हा पाक चेक करू. हे पहा, अजून पण याला चाचणी आलेली नाही आहे. पहिले चेक करून घेतल्यानंतर 1 मिनिटे शिजवून घेतलं होतं मिश्रण, परत शिजवून घेतलेलं आहे. आता परत आपण 1 मिनिटे शिजवून घेऊ. याप्रमाणे आपल्याला 2-3 वेळेस पाक चेक करायचा आहे, म्हणजे याला जास्त चाचणी येणार नाही. आता आपण हे मिश्रण परत चेक करू. हे पहा, याला आता अशी एक तार आलेली आहे. अशी तार आली की गॅसची फ्लेम बंद करायची, कढई गॅसवरून खाली काढून ठेवायची. हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये अर्धा चमचा तिखट घातलेला आहे. हे तिखट तेज आहे म्हणून मी अर्धा चमचा घातलेला आहे. तुम्हाला तिखट घालायचं नसेल तर स्किप पण करू शकता तुम्ही. आणि कलरसाठी जर का तिखट घालायचं असेल तर काश्मीरी लाल मिरची तिखट तुम्ही घालू शकता. आता आपण तिखट चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. गरम असतानाच तिखट घालायचं म्हणजे छान टेस्ट येते. आता हा छुंदा थंड झाल्यानंतर याप्रमाणे असा ज्युसी तयार झालेला आहे. पूर्णपणे थंडगार झाल्यानंतरच आता हा छुंदा आपल्याला एका एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवायचा आहे. छुंदा भरण्यासाठी काचेची बरणी घ्यायची. हा छुंदा वर्षभर छान राहतो. मी अर्धा किलो कैरीचा केलेला आहे. जास्ती कैरीचा पण तुम्ही असा तयार करून वर्षभर स्टोअर करून ठेवू शकता. हा छुंदा तयार करताना आपण जी भांडी वापरलेली आहे ती पूर्णपणे कोरडी असली पाहिजे. याला एक थेंब पाणी पण लागलं नाही पाहिजे, नाहीतर वर्षभर हा छुंदा टिकणार नाही. ही जी बरणी घेतलेली आहे ही पण उन्हात चांगली वाळवून घ्यायची. हा छुंदा पोळीबरोबर आणि पराठ्यांबरोबर खूप मस्त लागतो. तुम्ही पण याप्रमाणे हा छुंदा तयार करून पहा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद.